पक्षाकडून इच्छुक उमेदवार या नात्याने आपण आज आपल्यासोबत आहात. गेल्या दोन महिन्यापासून निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण झंझावाती दौरे करत आहात, गाठीभेटी घेत आहात, कसा प्रतिसाद मिळतो आपल्याला, काय सांगाल याबाबत?
प्रथम मी सर्वांना नमस्कार करतो. गेल्या दोन महिन्यापासून झेडपीच्या आरक्षण पल्ल्यापासून मी निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये होम टू होम आणि गावामध्ये दोन पार्ट्या असतात. दोन्ही पार्ट्याच्या प्रमुख नेते असतील, प्रत्येक चळवळीतील कार्यकर्ते असतील, यांना जाऊन भेटण्याचं काम केलेलं आहे. निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये झेडपीचं आरक्षण हे ओबीसी महिलेला पडलेलं आहे. निमगाव गणामध्ये ओपन आहे आणि गोरडवाडी गणामध्ये महिला आहे. निमगाव गणामध्ये खुडूस, डोंबळवाडी, झंजेवाडी, निमगाव आणि कुसमोड अशी गावं आहेत. गोरडवाडी गणामध्ये झिंजेवस्ती, चांदापुरी, पठाणवस्ती, गारवड, मांडकी, गोरडवाडी, तरंगफळ, मोठेवाडी असा गावाचा विस्तार आहे. आणि या गावातल्या इथल्या भौगोलिकदृष्ट्या त्या गावाचे काय प्रश्न आहेत, तिथल्या का त्या गावाच्या प्रत्येक काय अडचणी आहेत, मी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं गेले दहा पंधरा वर्ष झालं स मला हे असल्यामुळं मला या गटाचा दोन महिन्यामध्ये जो अभ्यास करायला मदत झाली. पूर्वीचं तिथं मित्रपरिवार आहे, मार्गदर्शकांचं सगळ्यांचं, त्यामुळं तिथले स्थानिक प्रश्न काय आहेत, विशेषतः गोरडवाडी गण हा निरा देवधरच्या प्रश्नामध्ये येतो, त्यामध्ये फक्त झिंजेवस्ती गावाचा समावेश होत नाही आहे. नळाच्या खाली जो निमगाव गट आहे त्याचा त्याच्यामध्ये पण काही आता जलजीवनच्या खडूसमध्ये का निमगावमध्ये योजना चालू आहेत, सर्वसामान्य दलित वस्तीची काही कामं आहेत. खऱ्या अर्थानं या निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये माझी पत्नी शोभाताई सतीश कुलाळ यांची उमेदवारी मी परवाच महालिंगरायाच्या साक्षीनं जाहीर केलेली आहे आणि मी राष्ट्रवादीकडून या उमेदवारीसाठी इच्छुक आहे. इच्छुक म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीकडून, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि का अजितदादा गट, कारण ह्याच्या आधी जे आताच्या ज्या निवडणुका पार पडल्या त्या दोन्ही राष्ट्रवाद्या एकत्र लढलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं इथं जर तशी युती दोन्ही राष्ट्रवादीची झाली किंवा काय पक्षाने निर्णय घेतला तर मी त्याच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहे. आणि या गटातला मी मेरिट आणि स्पिरिटचा उमेदवार आहे. सर्वसामान्य जनतेसाठी पूर्ण वेळ काम करतो. माझ्या पत्नीचं शिक्षण हे ग्रॅज्युएट आहे, तिचं मराठी, इंग्रजी typing M S C I T झालेलं आहे. माझं शिक्षण M A B Ed mass communication journalism, मी लॉचा ॲपियर विद्यार्थी आहे. आणि मी पूर्ण वेळ गेली पंधरा वर्ष झालं धनगर समाजाचे प्रश्न असतील, ओबीसीचे प्रश्न असतील, दीनदलितांचे, उपेक्षित उपेक्षित वंचितांचे, शेतकऱ्याच्या प्रश्नावरती प्रत्येक आंदोलनामध्ये आहे. आणि सर्वसामान्य आता हे हायवेचं हायवे जो इथून गेलेला आहे त्याच्यामध्ये हे आपल्या इथून पहिल्यांदाच हायवे गेलेला आहे, पण या हायवेसाठी सुद्धा मी धर्मपुरीपासून ते तोंडले बोललेपर्यंत या जवळजवळ अडीचशे ते तीनशे लोकांची सवतामाळी मंदिर येथे बैठक घेतली होती. माझे मित्र हायवेचे काम करणारे ॲडव्होकेट गुणल आहेत की आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना नॅशनल हायवेचे कायदे माहीत माहीत नसतात आणि बाबा मग आपण आपल्या जमिनीतून हा हायवे जातोय तर शासनाकडून आपण नुकसान भरपाईचा त्याचा परतावा कसा घेतला पाहिजे, त्याचं शासनदारी काय आपल्याला अडचणी आल्या तर त्या कशा सोडवल्या पाहिजे, एका उतार्यात दोन दोन नावं लागलेले असतात, जमिनीच्या अडचणी असतात, याच्यासाठी सुद्धा मी शेतकऱ्यांचं माझं कुठेही हायवेला कुठेही जमीन नाही आहे आणि सध्या माझ्या व माझ्या पत्नीच्या नावावरही एकही गुंठा जमीन नाही आहे, परंतु मी पूर्ण वेळ चळवळीतला कार्यकर्ता आहे, मी लढणारा आहे, अजिबात रडणारा नाही. मी का इलेक्शन राजकारण हा माझ्यासाठी पार्ट क्रमांक दोनचा विषय आहे, सामाजिक चळवळ हा माझ्यासाठी एक नंबरचा विषय आहे. काही जरी झालं मी इलेक्शन लढलो, उमेदवारी नाही मिळाली किंवा पडलो, काही जरी झालं तरी दुसऱ्या सेकंदापासून मी जनतेच्या कामासाठी त्वरित माझ्या श्वासात स्वतः असेपर्यंत, कारण माझा जन्मच ह्याच्यासाठी झाला आहे. तुम्ही बा तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. मी दुसरं काही करत नाही. गेल्या दोन तीन महिन्यापासूनचा तुम्ही जर माझा दौरा बघितला असेल तर सकाळी सातला दिवस चालू होतो, संध्याकाळी एकला मी येऊन घरी थांबतोय. मला काल परवा डॉक्टरनी दोन दिवस विश्रांती घ्यायला सांगितली होती, परंतु रात्री चक्कर आणि थंडी जास्तच वाजल्यामुळं थोडे मी रात्री दवाखान्यात जाऊन ट्रीटमेंट करून आलो, तरी आज सकाळ अजून त्या कामाला लागलेलो आहे. काही जरी झालं तर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी थांबणार नाही आहे. ही उमेदवारी ओबीसीसाठी आहे. या राज्यामध्ये मी ओबीसी चेहरा म्हणून काम करतोय आणि निवडणुकीपुरतं कोण जर ओबीसी समोरून पुढे येत असेल तर माझी ही ही माझी उमेदवारी ही निमगाव जिल्हा परिषद गटातील मतदारांची आहे, लोकातून आहे, जनतेतून आहे. मी लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे, मी माझं लोकांपर्यंत काम घेऊन जातोय आणि मला तेवढा अधिकार आहे की मी जे काम करतोय त्या मतदानाचा हक किंवा ते दान माझ्या पदरात त्यांनी द्यायला द्यावं यासाठी ते मागण्यासाठी मला माझा तेवढा अधिकार आहे. या उद्देशाने या निवडणुकीत मी इच्छुक आणि सहभागी आहे.
आता आपण सांगितलं की काल परवाच्या निवडणुका पार पडल्या, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, त्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढल्या, तशाच माळशिरस तालुक्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का किंवा तशी चर्चा वगैरे झाली?
नाही, सध्या तरी बघा आता मी बैलगाडा शर्यत घेतली होती, त्या बैलगाडा शर्यतीमध्ये मी दोन्ही पक्षाचे फोटो टाकलेले होते. काय ते बॅनर बघून सर्वांना समाधान वाटलं, पण हा जो निर्णय आहे तो वरिष्ठांचा निर्णय आहे. जिल्हा लेवलला वर अजितदादा असतील, पवार आदरणीय पवार साहेबांचे काय असतील, आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील हे सोलापूर लोकसभेचे निरीक्षक होते, त्यावेळेस त्यांनी स्टेटमेंट दिलेलं होतं की अजितदादांच्या पक्षाची आम्हाला ऑफर आली तर आम्ही त्या संदर्भात विचार करूया. वरिष्ठ नेते त्या बाबतीत पॉझिटिव्ह आहेत, आम्हाला वाटतंय आणि हे शक्य आहे आणि का आम्ही समाधानी आहोत.
धवलसिंह मोहिते पाटील ऍक्शन घेतील का युतीसाठी एकत्र धवलसिंह मोहिते पाटील.
हां, नाही, आता पक्षाचा जो काय आदेश येईल, आदरणीय धवलदादा असतील, धवलदादा या तालुक्याचे निवडणुकीचे प्रभारी आहेत, त्यामध्ये उमेशदादा असतील, धवलदादा असतील, हे पक्षाकडे रिपोर्टिंग करतील. पक्ष त्यांना जो आदेश देईल त्या पद्धतीनं. पण माझ्या माहितीप्रमाणे पक्षांनी जिल्हा लेवलला ज्यांना त्यांना स्थानिक अधिकार दिलेत, म्हणून आमचे धडाडीचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील हे आमचे आणि इतर तालुक्यातले सर्व जे प्रभारी आहेत ते बैठकी आणि तिथल्या ज्या त्या तालुक्यातली सिच्युएशन घेऊन तिथले तोडगा काढतील.
आपण सांगितलं की लोकांमधून माझी प्रक्रिया आहे, प्रति प्रतिक्रिया मिळत आहे की आपण या ठिकाणी उमेदवारी द्यावी, प्रतिसाद काय सांगतो लोकांचा जन्म?
आता कसं आहे, मी माझं सांगणं योग्य नाही आहे. तुम्ही लोकांचा पोल घ्या, लोकांच्या मनातून काय उमेदवार आहे आणि यामध्ये लोकांमध्ये माझं आडनाव ठवरे नाही आहे, यात माझी काही चूक नाही आहे. त्यामुळं तुम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घ्या. मी काम प्रामाणिक करतोय, माझं शिक्षण, माझं चारित्र्य तपासा. कोणी जरी दहा पैसे जरी कधी घ्या तर दहा पंधरा वर्षात सतीश कुलाळकर हायत कोण म्हणलं, किंवा एवढी मी बैलगाडा दोन दिवस सलग घेतली, कोणाचे पाच पैसे जरी घेतले असले तरी आजपर्यंत सांगावं. मी या मला दोन मुलीच आहे. माझी मी फुले शाहू आंबेडकराचा समतेच्या विचाराचा, संविधानिक विचाराचा माणूस आहे आणि मी ह्या निवडणुका का काय टक्केवारी खायला किंवा पैसा प्रॉपर्टी मिळवायला का करत नाही आहे. मग महात्मा फुले असतील, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराने, संत गाडगे बाबा यांच्या विचारानं आहे. संत गाडगे बाबा हे नेहमी म्हणायचे की जे काही रंजिले गांजले त्यास म्हणी जो आपले, तोची साधू वळखावा तेथीच देव जाणावा. तसेच आमचे महात्मा फुले सुद्धा म्हणायचे की का विद्याविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र गेले, खचले शूद्रविना इतके अनर्थ झाले. म्हणजे एवढा अनर्थ झाले की याचसाठी सुद्धा अण्णाभाऊ साठे सुद्धा म्हणायचे की हे जी संसद जी आहे ती भांडवलदारांची रकेल झालेली आहे. ही पृथ्वी काय शेषनागाच्या मस्तकावर तरळलेली नाही तर दीनदलित कष्टकऱ्यांच्या हातावर तरळलेले आहे. या सर्व महामानवांना मी माझा आयडॉल मानून करतो आणि माझ्या आयुष्यामध्ये आज जे मी तुमच्यासमोर बोलतोय किंवा काय आहे तो आदरणीय महादेवजी जानकर बहुजन हृदय सम्राट यांच्या तालमीमध्ये मी तयार झालेलो आहे आणि त्यांच्या विचाराचा प्रभाव माझ्यावर आहे आणि मी आयुष्यभर माझ्या राजकीय दृष्टीचा हा प्रभाव मी बदलून देणार नाही. आयुष्यभर माझा दृष्टिकोन आणि माझा केंद्रबिंदू राजकारणाचा वंचित उपेक्षित हा बहुजन असेल. आदरणीय बापू बिरू वाटेगावकर यांनी सुद्धा आमच्या मातंग बहिणीवरती एखादा अत्याचार झाला तरी त्याला सुद्धा गोळी घालून जेलमध्ये जाऊन शिक्षा भोगण्याची तयारी ठेवली. म्हणजे अशा त्यामुळं सतीश कुलाळ सुद्धा इथून पुढं सुद्धा कुणावरही सर्वसामान्यावर जरी अन्याय झाला तरी मी त्या सर्वसामान्यासाठी अन्याय करणाऱ्याच्या विरोधात फाटी वडून तिथं येईन. काही त्याचे परिणाम होतील पण मी सर्वांना शब्द देतो आणि सर्वांना माहीत आहे सतीश कुलाळ फाटी वडतो का नाही, त्याच्याबद्दल मला नव्यानं सांगायची गरज नाही. धन्यवाद.